मंडळी नमस्कार, खिलार शेतकऱ्यांची शान यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अ, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा, कारण का या माणसाच्या आयुष्यात खरंच वेळ महत्त्वाचा आहे, खर्च महत्त्वाचा आहे. आणि आज जो अनुभव आहे तर तो अनुभव घर बसले जर तुम्हाला आज फ्रीमध्ये मिळवायचा असेल तर खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनल सविस्तर अनुभवायला विसरू नका. आणि या खिलार दुनियेमध्ये जातीवंत खिलार पालक असणारे आज प्रत्येकाची ओळख झाली पाहिजे. तर खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलचं कर्तव्य आहे एकमेकाची साखळी वाढवून देणं, एकमेकाची ओळख करून देणं आणि एकमेकांना एकमेकांपर्यंत पोच करणं. तर मंडळी, या गोष्टीकडे जर बारकाईनं खरंच तुम्हाला जर लक्ष द्यायचं असेल तर ह्या चॅनलसोबत कट्टर राहावं लागेल. त्यानंतर प्रत्येक गोष्टीचा खोलवर अभ्यास झाल्याशिवाय राहणार नाही. जसं मी आज या निजामपूर तालुका सांगोला जिल्हा सोलापूर या ठिकाणी एक अ, खिलार वळू मालक दोन बालाजी कांबळे सिद्धापूर खाणीचे वळू मालक आणि अविनाश लांडगे मामा तिकोंडी खान आणि इतर वेगवेगळ्या खाणी किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या बैलांचं संगोपन करणारे अविनाश लांडगे मामा म्हणजे बंड्याचे मालक. सुरुवातीला खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलमधून बंड्या जो चर्चेत आला किंवा बंड्या जो अ, जगाला किंवा तुम्हाला दिसला त्या बंड्याचे हे मालक आहेत अविनाश लांडगे मामा. शरीराने अपंग असून एक जातीवंत संगोपन करणारे व्यक्तिमत्व हे खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलकडून मला प्रदर्शित करायचं होतं, ते मी केलं. त्यानंतर त्यांचं कर्तृत्व त्यांनी टिकवलं आणि आज योगायोग की आज अ, खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलकडून खिलार शेतकरी शान परिवारमधून आज बालाजी कांबळे आणि अविनाश लांडगे आणि मान्य स्वप्नील वसमाळे जवळा यांची एकाच दिवशी नशिबानं सर्वांची एका ठिकाणी भेट झालेली आहे आणि शंभूला आज मामाने भेट दिले. तर आज एक जातीवंत खिलार संगोपन करता म्हणून बालाजी कांबळे अ, सिद्धापूर खाणीतून संगोपन करतात, खजाचे मालक म्हणून आहेत आता सध्या, आणि बंड्याचे मालक म्हणून जातीवंत बैलाचे मालक वळूचे मालक म्हणून अविनाश लांडगे मामा हंगिरगे या गावचे सरळ पद्धतीनं निर्मळ मनानं स्वच्छ मनानं या ठिकाणी भेट दिलेली आहे. आणि एक दोन मिनिटं फक्त त्यांचं एक मत व्यक्त करतोय. मामा नमस्कार.
नमस्कार.
अ, मामा आपला परिचय, मी जो सांगितला तो खरा आहे का?
तुम्ही जी तुम्ही जी आता जी बोलला ना की खरं म्हणण्यापेक्षा एकशे एक टक्का आतापर्यंत खिलार वाढवण्याचा प्रयत्न आणि संगोपन आणि ज्यांना काही अनुभव नाही त्या व्यक्तींनाही अनुभव आणण्याचं काम आणि सांगण्याचं काम तुम्ही वेळ काढून तुमच्या कामातून सर्वांच्या घरी पोचला, याच्याबद्दल तुम्हाला तुमचं पहिल्यांदा मनपूर्वक अभिनंदन करतो मी. कारण आत्तापर्यंत जे जे चॅनलवाले बरेचसे आहेत, पण असे चॅनलवाले आहेत की तात्पुरते थोडीशी माहिती देणारे आणि सांगणारे, पण खिलार ही सर्वात जास्त वाढवायचं आणि खिलार संगोपन करायचं सर्वापेक्षा जास्त वेळ देणारे फक्त तुम्ही राजमलगे साहेब यांनी पूर्ण महाराष्ट्रात सर्वांच्या घरोघरी जाऊन खिल्लारसाठी त्यांनी स्वतःच्या प्रपंचाचा न विचार करता त्यांनी सर्वासाठी वेळ काढून वेळ दिला आणि इथूनही पुढं ती वेळ देणार हे आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
जातीवंतपणे मनमोकळेपणाने मामाने प्रतिसाद दिला त्याबद्दल त्यांचं मनापासून मी आभार मानतो मामा.
नमस्कार.
तर आज ज्या ठिकाणी आलात या ठिकाणची एक पहिल्यापासून एक छोटीशी ओळख जी तुमच्या डोक्यात होती आणि आजची ओळख काय सांगू शकाल?
कारण हा जे सिद्धापूर खाणीचा बैल जे होता ना, सुरुवातीला त्यांनी जाऊन एक दोन वेळा बघितला, माझ्याकडे आले रात्री ये दो एक दोन वाजता सुद्धा ती माझ्याकडे आले, त्यांना बैल घ्यायचा होता. नवीनच आहे ते, एक खिल्लार क्षेत्रातले वळू मालक ही नवीन सभासद आहे. पण त्यांना जे सुरुवातीला मी त्यांना मार्गदर्शन दिलं, कारण शंभर टक्के हा बैल तुम्ही घ्या, चुकत नाही, कारण कुठं चुकणार नाही. फक्त ब पायाचा थोडासा प्रॉब्लेम त्यांनी लहान वयात पळवल्यामुळं थोडा प्रॉब्लेम आहे, त्याचा काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि मेन आई आणि बाप दोन्ही बैलाचे खानदान वंशावळ जी आहे ना एक नंबर आहे. तुम्ही पैशाचा न विचार करता वस्तू घ्या, खरेदी करा. त्यांनाही मी बोललो होतो, ह्याच्या अगोदर एक वेळा यांच्या घरी आलो होतो आणि नंतर आजही आलो आहे त्यांच्या घरी बैल बघण्यासाठी. जे बैलाचे जे सर्व पूर्ण टेक्चर जे आहे, शिंग समजा कान, बैलाचा गळा, बांधा बिंदा, ही सिद्धापूर खाणीत आता सध्या सर्वापेक्षा एक नंबरात आहे. आणि आता ह्याची वासर ह्याच्या अगोदर त्यावेळेस दात लावला नव्हता, आणखी लहान होता त्यावेळेस आलो होतो.
या अगोदर कधी बघितला होता?
आणि आता बैल चौसा आहे. आता हिती हिथून पुढे ह्याची वासरं एक नंबरात आता वासरी पडणार आणि सर्वांना सिद्धापूर खान काय ही सर्वांना यांच्या आसपास एरियात सर्वांना माहिती.
मामा तुमचा आभार मानतो, इथपर्यंत आलात आणि तुमचं जुनं मत व्यक्त केलं, तर आजचं मत काय सांगाल तुम्ही?
आजचं मत म्हणजे आलो होतो म्हणजे ने म्हणजे मेन म्हणजे आलो होतो तुम्हाला फोनवर मी बोललोही होतो, कारण त्यांचा बैल आपण त्यांना एक शब्द दिलता, तुम्हाला जोपर्यंत ठेवायचे ठेवा, ज्या दिवशी शिकायचे त्यावेळेस आम्ही घेतो हा बैल. आता थोडे दिवस आलोच नव्हतो, मग मलाही बैल आता खरेदी करणारच होतो मी, त्यामुळं म्हणलं तुम्हाला बोललो होतो बालाजी कांबळे वळू मालक, त्यांनाही म्हणलं चला आज आपण जर त्यांनी जर बैल द्यायचे म्हणलं तर आज आपण घेऊया, खरेदी करूया आपण. पण त्यांची इच्छा बैल आणखी थोडे दिवस ठेवायचा आहे, त्यांनी आणखी चार महिने ठेवू द्या, सहा महिने ठेवू द्या, त्यानंतर बैल आपल्या घरी येणार आहे, शंभर टक्के आपण सांगू शकतो.
तर मंडळी, जगाच्या कल्याणासाठी धडपडणारा हा वळू मालक असतो आणि आज सरळ पद्धतीनं सडेतोड येऊन आज आपलं मत व्यक्त करणारा वळू मालक आज आपल्या समोर आहे. तर आज जास्त प्रश्न न विचारता महत्वाचे उत्तर ही जगाच्या कल्याणासाठी दिलेले आहेत मंडळी, लक्षात ठेवा. आणि बारकाईनं मी प्रत्येकाला जातीवंत आणि नादखुळा का म्हणतो, तर आज प्रत्येक व्यक्तीकडून मत जे व्यक्त होतं की जे उत्तर येतं ते बारकाईनं जो ऐकेल किंवा जो कट्टर राहील त्या गोष्टीसोबत, तर त्यानंतरच ती गोष्ट समजणार आहे. तसं मिळालेले उत्तर ही बारकाईनं ऐकत चला. तर मामांना एक महत्त्वाचा प्रश्न विचारतोय, याच्या पुढं वेळ येईल नाही येईल, याच्या पाठीमागं वेळ आली होती भरपूर ठिकाणी. तर मामा, ह्या खिलार दुनियेमध्ये तुम्ही या जगामध्ये किंवा जगाच्या समोर हा कधीपासून आलात आणि कोणत्या घटनेपासून आलात, काय घटना होती नेमकी?
जगाच्या समोर म्हणजे आलो, जो बंड्या बैल जे होता लहान होता माझ्याकडे, नवीनच खोंड पळायचा खोंड घेतला होता मी पळायच्या क्षेत्रातला. तो खोंड घेतला आपण, त्याचं संगोपन चालवलं. थोड्या दिवसानंतर तो गायीवर चालू झाला. ज्यावेळेस गायीवर चालू झाला नंतर थोड्या दिवसापूर्वी खिलार शेतकरी शानचे मालक भारत मामा मुळगे आणि राजसाहेब स्वतः येऊन घरी ब- भेट दिली. आणि नंतर भेट दिल्यानंतर थोड्या दिवसानंतर करसुंडी यात्रेत ज्यावेळेस गेलो आपण त्यावेळेस त्यांनी ओळख करून सर्व दिली आणि चॅनलवरती बैल आला. सर्वीकडे पुन्हा बाहेर म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात नंबर गेलं, त्या चॅनलमुळे गेलं नंबर केवळ. कारण बाहेर जेवढ्या बाहेर नंबर जाणं हे काय माझ्याकडून एवढं शक्य नव्हतं बाहेर नंबर जाणं. पण ह्या ख- खिलार शेतकरी शानच्या चॅनलवरती जी नंबर बाहेर गेलं त्यावेळेपासून पुन्हा सातारा, कराड, इकडं कर्नाटक, अख्खं कर्नाटक सर्वांकडे नंबर गेलं, सर्व बाहेरल्या गाया यावं लागल्या. आणि अविनाश लांडगेची ओळख अशी करून दिली पूर्ण जगात. आणि माझी एकटीची नसून माझ्या गावाची शान जी वाढवली ती पहिलं खिलार शेतकरी शान चॅनलचे मालक राज मुळगे ह्यांचं प- ह्यांच्यामुळं मी म्हणजे बाहेर सर्वीकडं उजेडातही आलो आणि बैलाकडे गायी लागल्या भरपूर आणि नावही झालं. पहिलं नाव त्यांच्यामुळं माझं नाव झालेलं आहे त्या चॅनलमुळं. आणि महाराष्ट्र कर्नाटकच्या गायी आज बंड्याने दा मला वाटते जुळून दोन वर्ष झाले, तर जुळून दोन वर्ष झाले तरी आज बघ कमीत कमी तीन चार गाया लावू शकतो बैल सध्या. आणि त्याचा आकडाही भरपूर आज जवळजवळ सहा हजारापर्यंत आकडा गेला आहे
म्हणजे मंडळी मनमोकळेपणाने मत मांडायला सुद्धा दानत लागते.
त्याचा. हा हा कारण केवळ माझी व- म्हणजे एवढी बाहेर ओळख झाली नसती ना, ठराविक जेवढ्या गाय येते त्याच एरियामध्ये ओळख झाली असती. पूर्ण महाराष्ट्रात ओळख होणं एवढं सोपं नाही. चॅनलमुळं ते यूट्यूबवर नंबर दिला आणि आज ही लोक त्या यूट्यूबवर सर्च करून नंतरच ब- बाहेरली लोक फोन करून गाया घेऊन येतात त्या चॅनलमुळं.
खिलार शेतकरी शान युट्यूब चॅनल विस्तार वाढला.
तरी चॅनल हेच तर वाढला म्हणजे आज ब- कमीत कमी एक हजार दीड हजार गाई झाली असती बंडीची माझ्या मोबाईलवरून. पण ह्या चॅनलमुळं जवळ सहा हजार हो- आकडा व्हायचं एवढं सोपं नाही.
आणि को- आतापर्यंत बऱ्याचशा बैलवाल्याने आता झाली बै पाठीमागे बैल झाली, पुढे होतील. आणि माझ्याकडे आता दुसऱ्या खाणीतली बैल आहे ती, पण ही आकडा आणि ही रिझल्ट येणं शक्य आहे, येणारच नाही असं मला वाटतं. हं, हं.
मनमोकळेपणानं मत व्यक्त करतो माणूस, म्हणून मी त्या माणसाला प्रश्न विचारतो मंडळी.
हा हा
तर सिद्धापूर खाणीतून हे स्ट्रक्चर जे आहे सध्याचं,
नाही, सिद्ध सिद्धापूर खाणीचा एक बैल आपल्याला घ्यायचा म्हणून आज इथं जे आलो ना, खास यायचं कारण म्हणजे काय, तिकोंडी खान झाली, वर सलगरचा खान, त्या भा त्या भागातला काळा मोरा बैल आहे आपल्याकडं.
हम्म
बंड्या आहे ती इथं इथल्याच म्हणजे खानला आपल्यापासून एक चार किलोमीटरवरचाच होता. सर्व खाणीची आहेत, फक्त सिद्धापूर खाणीचा एक आपल्याकडे बैल नाही आणि तो घ्यायचा होता, पण हाच घ्यायचा होता. पण ती नवीन ज्यावेळेस त्यांनी विचारलं मला न त्या बैलाच्या मालकाला माझ्याकडे स्वतः आली, काय करायची बैल होईल का पुढं, निघल का बैल, घ्यावं का? आज आपण घेणार होतो, मी स्वतः मनात माझ्या मनात बैल बसलेला होता. पण आज दुसरी माणसं मला विचारतात परत म्हणजे त्यांची माझी ओळख नाही. आज सांगलीतून माणसं आली, आज बाहेरची माणसं बैल घ्यायचं म्हणतात आणि तुम्हाला नको आणि मी घ्यायचं, ही स- म्हणजे स्वतःचं सौरात्र झालं, स्वतःसाठी झालं. हे न विचार करा तुम्ही बैल घ्या. फक्त त्यांना एक शब्द शब्द दिलता की तुम्ही बैल घ्या, तुम्हाला जेवढे दिवस ठेवायचे तेवढे ठेवा, ज्या दिवशी तुम्हाला नको आहे त्या दिवशी मला कॉल करा, मी बैल घेऊन जातो. कारण तुम्ही नवीन घ्या लागलाय, बैल चुकत नाही कुठं, बैल एक नंबरमध्ये येतोय आणि तिची पैदास ही होणारी आहे. ज्यावेळेस बैल म्हणलं त्यांना त्यावेळेसही सांगितलं मी, बैल ज्यावेळेस चौसा सायदा ते होईल त्यावेळेस त्याची वासरं सर्व उजेडात येणार आणि त्यावेळेस बैलाचं मार्केट वाढणार. कुठल्याही बैलाचं मार्केट कधी वाढतं? सायदातीच्या नंतर वाढतं. त्याच्या अगोदर कुठल्याही बैलाची वासरं एक नंबरात येत नसतात. आणि काय वळू मालकं काय करतात, दुसरा चौशात वासरं पडत नाही ती बैलाची म्हणून बैल बदली करतात, विकतात. शेतच मोठी शेतकऱ्याची वळू मालकाची चूक लई मोठी आहे. खरी वासरं जी आहे ना, सायदातीच्या नंतरचीच वासरं बैलाची पूर्ण उजेडात येतात.
या बैल मालकाची ओळख कशी झाली मामा?
ओळख झाली म्हणजे बंड्या जे फोटो, बंड्याचे जे फोटो टाकलं त्यांनी चॅनलवर आणि बाहेर जे युट्यूबला चॅनल, त्यांना नंबर माहिती पडला, बंड्या एवढा बैल भारी देखना, तुम्ही कुठून घेतला, कसा घेतला, आणि तुम्हाला विश्वासानं आम्ही तुमच्या घरी आलोय रात्रीचं, आज एक वाजले ते, एक तुमच्यापाशी एक बैल चांगला आहे, अशा टाईपचाच आम्हाला बैल घ्यायचा आहे. त्या चॅनल मार्फत हे खिलार क्षेत्रीय चॅन चॅनलवरून त्यांच्याकडे नंबर भेटला आणि त्यामुळे माझ्या घरी आले ते. त्यावेळेस त्यांना मी बैल म्हणलं, त्यांना सुचवलं की हा बैल नावं ठेवतील थोडे दिवस, पण जे जे नावं ठेवणार आहेत तेच माणसं येऊन गया लावून नेणार, एवढं मी सांगू शकतो मी.
लवटे मालकांची तुमची ओळख होण्याच्या अगोदर तुमचा काही विषय झाला होता का बैलासोबत आदतमध्ये, किंवा तुमच्या मनात होता पण तुमचा काही विषय झालता का घेण्याचा किंवा तिथपर्यंत पोहोचला होता?
हा. नाही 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 ब- बैलापाशी पोचलो तुम्ही दोन तीन वेळा, पण त्याच्या अगोदर बी बैल घ्यायला कैलास लेंगरे आणि त्यांचे वडील, लहान बैल वासरू होतं, चार सहा महिन्याचं असेल मला वाटतं, किंवा एक सात महिन्याच्या आत असेल, त्यांचं नियोजन होतं बैल घ्यायचं.
बर बर हा हा हम्म
त्यांच्याकडनं आता ते घेतो म्हटल्यानंतर मला घेता आलं नाही ना, बोलताच आलं नाही.
हा बर बर
त्यावेळेस त्यांच्यापासून राहिल्यानंतर मग नंतर यांना म्हटलं तुम्ही घ्यायचं असेल तर तो बैल घ्या.
शंभर टक्के बैल नाव करणार आणि तुमचं नाव उजेडात येणार त्या बैलाचं.
तुम्ही तुम्ही स्वतः काय वैयक्तिक प्रयत्न केलता का या दोघांचा विषय होण्याच्या अगोदर या बैलासोबत इतरांचा
नाही नाही, त्यांना भारत मामाला बोललो होतो बैल घेणार म्हणून बोललो होतो मी.
बोलला होता?
हो बोललो होतो, हो झाला होता विषय, बैल घ्यायचा, बैल मीच नेणार म्हणलो, माझ्याच घरी जाणार.
भारत मामासोबत विषय झालता. बरं, म्हणजे भारत मामा म्हणले होतं मामा म्हणजे बैल मागा लागलेत, म्हणजे काहीतरी बोलणी चालू होती का तुम्ही?
हा हो चाल, हो हो विषय झाला होता ना.
काय कोणत्या आकड्यान तुम्ही ह्याला मागणी केली का बैलाची?
नाही नाही, आकडा म्हटलं की बैलाला मी हाय असं त्यावेळेस ते काय तुम्ही पळवलं नव्हता, पायचं पाय क्लिअर होतं त्यावेळेस त्यांना बोललो होती जवळजवळ दोन ते तीन पर्यंत बैल मी घेऊ शकतो मी, तीन लाखापर्यंत, दोनच्या पुढं.
हा हा दोन लाख ते तीन लाख रुपये. हे सत्य आहे मामा?
हो सत्य, कधी तुम्ही विचार.
म्हणजे मला शहानिशा करायच्या वडील समोर नाही.
आता एक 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 मिनिट तुम्हाला सांगायचं, मी ते तुमचं वडील आहेत स्वतःच, त्यांना तुम्ही कधी विचारा लांडगेचं म्हणणं बैल कितीपर्यंत घ्यायचं, हां त्यावेळेस तुम्ही विचारा.
हा हा बर,
हां
फक्त हे इतर घेणार आहेत त्यावेळी किंमत सांगितली होती का तुम्हाला?
हां नाही काय बोललं नव्हतं.
फक्त तुम्ही तयारी दाखवली.
हा एवढ्यापर्यंत मी बैल घेऊ शकतो मी, माझी इच्छा आहे.
त्यानंतर भारत मामा काय म्हणले?
बघूया म्हटले द्यायच्या वेळेस तर आपण बैठक बसण्या बैठकीला मागं पुढं काहीतरी होईल.
तोपर्यंत तुम्हाला इतरांनी बैल घेऊन द्या म्हणून मी.
हां हां तोपर्यंत ही विषय झाला. नंतर थोड्याच दिवसात योगेश महाराज
हा काय म्हणतो होतो मामा तुम्ही आता?
त्यांचं म्हणणं होतं की लेंगरे यांचं, त्यांचा खोंड लावला मला, ही खोंड आणि भारत मामाचा खोंड दोन्ही जोड बसते, आपल्याला जोड लावायची आहे.
हा हम्म
ठीक आहे म्हणलं, तुम्हाला जोड लावायचं असेल तर तुमच्यासाठी घेऊ म्हणलं कधी
बर बर हम्म
जाऊया आज उद्या आज उद्या म्हणत जरा वेळ आला, तोपर्यंत तुम्ही ती जरा पराक्रम केला पळवून घ्या.
हम्म विश्वास बसला का मी पराक्रम केलाय म्हणून?
नाही मी सांगितलं ना स्वतः त्यांना, स्वतः मी बोललो, तुम्ही मला खरं बोलणार पण म्हणलं बैल पळवलाय, या बैला पळवल्यामुळं या बैलाला पाहायला प्रॉब्लेम झालेला आहे.
हा
त्यांना सांगितलं. परत आम्ही स्वतःहून आलतो ना, तिघं चौघही आलतो, कैलास आलतं, शिवालेंगरे होते, महाराज होतं, त्यांच्याच गाडीत आलो होतो बैल बघायला.
हम्म हम्म
रात्रीच आलो होतो आम्ही. त्यावेळेस ती बघितल्यानंतर थोडी नाराज झाली, म्हणलं पायाचा प्रॉब्लेम झालाय आता काय करायचं, तुमची इच्छा होत असेल तर घ्या, बैलाला पायाला प्रॉब्लेम झाला म्हणून काय वासराला प्रॉब्लेम नसतो म्हणलं.
हम्म
तर नाही आपल्याला जोड लावायची होती आणि एकसारखी जोड होती ते म्हणून घ्यायचं, ती तुमची इच्छा म्हणून. तोपर्यंत त्यांचं कॅन्सर झालं. नंतर आता आपल्या घरी यायचं म्हणलं आपणच घ्यायचं. त्याच्यानंतर ह्यांचा अचानक फोन आला आणि हे अचानक माझ्या घरी आलते रात्री. ती घ्यायची म्हणल्यावर मी घेतो म्हणता येत नाही ना, त्यामुळे मी थांबलो गेलो, त्यांनाच बैल घेऊन दिला.
तर शिवालेंगरे मामा, लवटे मामा म्हणा किंवा महाराज म्हणा, ही या बैलापर्यंत जायच्या अगोदर तुम्हाला जो बैल घ्यायचा मनात बसला होता तो कोणत्या गोष्टीमुळे बसला होता त्यावेळेला?
हो हो हा हो, कारण एक माझ्या एक डोक्यात होते की सर्व खाणीचा बैल आहे सिद्धापूर खान जर एक बैल घ्यायचा, पण त्याची आई आणि बाप हे दोन्ही वंशावळ दोन्ही एक नंबर असेल तर बैल आपल्याला घ्यायचा.
हम्म
कारण आई थोडीशी क्वालिटीला साधी आणि बैल एक नंबर, किंवा बैल एक नंबर झाला ना आई थोडी साधी झाली, त्या क्वालिटीचा बैल मी कधी करतो.
बरोबर, जुना अभ्यास.
हा, कारण जुना अभ्यास, कारण दोन्हीची वंशावळ एक नंबर पाहिजे.
हम्म. हा.
दोन्हीची एक सर मग दोन्हीची वंशावळ, कारण फक्त त्या वंशावळीतला हीच बैल मी पसंत केला.
बर.
आणि आज हे सांगतो, ह्याच्या पुढं तुम्हाला बैल जर आता ह्याचा भाऊच आहे लहान, आज मला वाटतं तीन आठवडे झालेले आहे, ते जर तुम्हाला जर घरी तुम्हाला नाव करायचं असेल तुम्ही ठेवा, नसेल नाव करायचं असेल तर अविनाश लांडगे घ्यायला तयार आहे.
हा. इकडे सर. हा. हा.
आणखी
किती दिवसाचं बघितलं?
आता मला वाटतं दोन आठवडे झाले असतील वासराला.
बर.
हा, एक वर्षात मी त्यांच्या घरी आज गेलो, एक वर्षात एक वर्षात, कारण माझ्या आठवणीत आहे की गेल्या वर्षी बेंद्राला च्या अगोदर तुमच्या घरी आलतो हा बैलच बघायला.
एक वर्षानंतर. एक. बर.
हा, त्याच्यानंतर त्यांना सांगितलं मी सात तारखेला बेंदूर झालं त्यावेळेस गेलो होतो आम्ही, त्याच्यावर एक वर्ष झालं म्हणलं त्यांच्या घरी आज चालू आहे.
हा.
आणि ज्यावेळेस आज गेलो त्यावेळेस बघायला नवीन मला वस्तू भेट एक नंबर, ह्याचाच भाव एक नंबर, ह्याच्यापेक्षा एक दहा टक्के ह्याच्यापेक्षा एक नंबरात आहे सर्व बैल.
काय वाटलं बघितल्यावर? सगळा कलरफुल आहे.
कलर फुल कलर हाच येतोय सर्व सेम बैलाच्या, आणि थोडस कान जी कळाशी जी लागते त्या बैलाला फक्त मला मिळाली लागते, जी मला जी पाहिजे.
हम्म. हा.
मला एखादा अवताचा बैल असू द्या, पण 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 त्याची कान कळाशी आणि गळा आणि त्याची नजर, मेन लहान बच्चेची सुद्धा नजर आणि त्याचा रुबाब, जो बैल गयावर सोडायचा जो बैल असतो ती जन्मल्यानंतर त्याला शिकावं लागत नसतं.
हा. म्हणजे बैल मागे सरला की पुढे घ्यायचा प्रयत्न करून. हा. हा. हम्म, हम्म.
आठ दिवसात ती त्याच्या टेक्चरमध्ये तो स्वतः उभा राहायला शिकत असतो. आणि आपण मालकाने बैल उभा करणं आणि मालकाने शिकवणं यात बराच आहे.
हम्म.
एखादा विद्यार्थी, मी थोडक्यात उदाहरण तुम्हाला सांगतो, क्लास लावून एखादा विद्यार्थी किती जर त्यांना क्लास लावू द्या, त्यांच्या आई वडिलांना काही करू द्या, एखादा विद्यार्थी न क्लासचा ती मेमरीच असते, त्याचं रक्तच असते. बिगर क्लासचा आज नव्वद टक्के मार्क पाडू शकते आणि क्लास लावून ऐंशी टक्के मार्क पाडू शकते.
मामा, तुम्ही बेगर बिगर क्लास आणि क्लासचं जे उदाहरण दिलं, तर मी असं म्हणू शकतो का की खरंच जातीवंत किंवा शेतकऱ्याच्या घरचं आणि मीडियानं हायर केलेलं क्लास आणि बिगर क्लास हे दोन्ही उदाहरण मिळते जुळते करू शकतो का?
तशातला भाग. हा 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 हो
क्लास लावणे म्हणजे मीडियानं हायर केलं,
हा. आणि बिगर क्लासचं म्हणजे स्वतःच्या बुद्धीनं
बिगर क्लासचं म्हणजे एखाद्या जातीवंत गाईला किंवा शेतकऱ्याच्या दारात एखाद्या वासरू झालेलं, पण ते मीडियानं हायर केलेलं नसतं, त्यातलं ते उदाहरण म्हणू शकेल का आपण?
हा दारात जल जलम हो नसतं.
आता तुम्ही जे दोन आठवड्याच्या वासराचं म्हणायला लागले,
नाही नाही, त्यातलं उदाहरण म्हणजे त्याचं रक्त जे आहे त्याच्या आईचं आणि बापाचं रक्त, त्या रक्ताचा गुणधर्म असतो त्या वासराचं.
हा,
टेक्चर उभा राहण्याचे त्याचे स्टाईल, त्याचं बघण्याची स्टाईल, नजर. आज तीन दोन आठवड्याच्या वासराला कुणाला कळतं, पण तुम्हाला आज मी दोन आठवड्याचं वासरा सांगतो पुढं काय करणार आहे
तुम्हाला जे अवयव पाहिजेत ते वासरात आहेत.
ते आहे त्या वासरात आहे. आतापर्यंत त्या गाईचे मला वाटतं चार पाच तर येत झाले असतील तुम्ही.
हा, ते सर्व बघितलेत का?
किंवा सहा झाले असतील. हो बघितले, एक चार तर बघितले तुम्ही, दोन विकलेली, आज घरी एक दोन कालवडी ती बघितली.
बर. हा. हम्म.
पण सर्वात आतापर्यंत जलम त्या गाईला जी झालेलं वासरू पहिलं वासरू असणार एक नंबरात.
मग पाठीमागची जी वासरं बघितली होती, वेत बघितली होती, त्यात तुम्हाला काय म्हणजे काय वाटलं होतं का किंवा ह्या वासरात हा
हा हा नाही, त्या आधी वाटलं, त्या वाटलं होतं, त्या वाटलं होतं म्हणजे ते म्हणजे वासरं थोडीशी बैल धावताना चुकी, हा त्यांची आज चॅनलचं मालक आहेत पण कुठंतरी ही बैल धावताना चुकते ते असं वाटायचं.
हा असं वाटायचं वाटत. बर.
हा शंभर टक्के. पण मालक जर चॅनलचा आणि खिलार क्षेत्रातलं जर तुम्ही सर्वात किंग जर असलं तरी सुद्धा थोडं एक कुठं त्यांचा एक दहा टक्के चुकतं एक बैल.
हा असं वाटायचं.
हा वाटलं दोन वासरात तर मला वाटलं, पण जे आता जे वासरू बघितलं मी की म्हणजे एकशे एक टक्का वासरू तुमचं नाव शंभर टक्के करणार चॅनल.
बर. मग हा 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 आणि जे चॅनलने निर्णय घेतला होता ते योग्य होता का?
हा नाही, चॅनलवालेच योग्य निर्णय म्हणाला.
म्हणजे आता ही वासरू बघून वाटलं का? या वासराच्या अगोदर निर्णय कधी चुकीचा कधी बरोबर वाटायचा, पण हा
हा वाटायचं, पण ही जी आहे ना की आताचा निर्णय आहे एक नंबर वाला.
वाटला तर मग
हो तेवढ्यासाठी त्याच्या ह्या बैलाच्या बैलाच्या आजोबाचा फोटो कशासाठी मागितला मी, तेवढ्यासाठी नेमकं वासरू आजोबावर गेले का आईवर गेले का बैलावर गेले हे बघितलं पाहिजे. हा त्या नक्षत्रावर असतं बैल भरताना, ती गर्भ राहताना ती नक्षत्र असतं, आजोबावर जाणं का बापावर जाणं का आई जाणं ती वेळ असतं.
मग त्या नक्षत्राच्या बरोबर ह्या चॅनलची जी माहिती आहे किंवा जी काय गणित जुळवलंय ते बरोबर झालंय.
चॅनल माहिती. हा हो बरोबर.
तर मंडळी, जातीनं सडेतोड उत्तर द्यायला सुद्धा मनाची दानत लागते, ती दानत त्यांच्यात आहे म्हणून ती व्यक्त झाली. लक्षात ठेवा, दानत कोणाच्यात नाही, शंभर मधून एकाच्यात दानत असते. आणि खिलार शेतकरी शान युट्यूब चॅनल हा सर्वांची दानत तयार करतो. फक्त जातीनं कट्टर राहिला तर दानत ही सुद्धा समजणार आहे आणि स्वतःमधली क्षमता, स्वतःमधली हिंमत सुद्धा जगासमोर आपल्याला मांडता येणार आहे. जसं अविनाश लांडगे मामाने जी मांडली दानत प्रत्येक उत्तराची, प्रत्येक शब्दाची आणि प्रत्येक माहितीची खूप महत्वाची आहे. म्हणून मी नेहमी सांगत असतो की आज चॅनल सोबत जर कट्टर राहिला तर व्यक्ती ओळखू येणार आहे, खिलार ओळखू येणार आहे, संगोपन ओळखू येणार आहे, सर्व काही ओळखू येणार आहे.
आज तुम्हाला थोडक्यात सांगायचं म्हणजे आज सोलापूर जिल्ह्यात आपल्या किती जर संस्था इंग्लिश मिडियम आहे, त्या अनेक संस्था आहेत त्या, त्यामधून काय सर्व सोलापूर जिल्ह्यातला काय कायमचाच कलेक्टर होणार कधी तर होणार. आज एखादा वळव तुमचा म्हणा माझा, आज सर्वच बैलाचे जन्मलेले वासर काय वळवलं जात नाही, ती वेळ बी असते, ती टायमिंग बी असतं. आणि ही एक वासरू जर गाईचं आपलं साधं पडले त्या बैलाचं म्हणून तो प्रयत्न सोडायचा नाही, त्याच बैलाकडे डबल भरायचे का वासरू मिळत नाही पाहिजे तसं. पण ही त्या शेतकऱ्यात गाईच्या मालकातली दानत पाहिजे. आला पहिल्यांदा आपण कुठं चुकलो, बैल धावला पण वासरू जरा साधं पडले, आता ती बैल धावाय नाही दुसराच धावायचा. पण ज्यावेळेस तुम्ही ती दुसरा बैल धावताना त्यावेळेस ती तिसरंच वासरू करत असते, त्याच बैला रिपीटर न्यायची. बैल एक नंबर वाटला ना आपल्या मनाला एक नंबर वाटला ना त्या बैलाकडे गाईच भरायची.
खिलार शेतकरी शान युट्यूब चॅनलने घेतलेला निर्णय योग्य आहे का मामा?
योग्य हो.
शंभर टक्के योग्य.
सो अगोदर तुम्हाला चुकला वाटायचा, आता योग्य वाटतो.
हो, योग्य वाटतं. हो,
तर मंडळी तुम्हाला सुद्धा जे योग्य वाटतं ते बोलत चला, जे ज्यांना योग्य वाटलं ते सांगितलं ते.
हां,
तर यानंतर आता दुसरे वळू मालक आहेत बालाजी कांबळे यांचं एक दोन मिनिटाचं त्यांचा अभ्यास किंवा त्यांचा अनुभव मी आज व्यक्त करून घेतोय, कारण आज त्यांना सुद्धा मी सिद्धापूर खाणीचा वळू मालक म्हणून प्रदर्शित केलेला आहे, खजाचे मालक म्हणून किंवा चेनेगावच्या बैलाचे मालक म्हणून आता सध्याचे हे आहेत.
मला काय बोलायचं काय नाही, बोलाय काय नाही, काय नाही. तुम्ही वळू मालक आहे, वळू मालक आहे, एक नंबर. तुम्ही आज सध्या हां
आणि ही सुद्धा मी त्यांची ओळख जगापुढं मांडलेली आहे स्वतः सरळ पद्धतीने भेट घेऊन. तर आज त्यांची सुद्धा सरळ पद्धतीनं सिद्धापूर खाणीच्या शंभूला भेट झाली, तर त्यांचंही मत व्यक्त करून घेतो.
आणि एक मिनिट आणि एक दोन मिनिटं एक महत्त्वाचा विषय माझा की आता जे वळू मालक जे आहेत ना, बरेचसे लहान वासरू घेऊन तयार करणारी बरीचशी आहेत आणि दुसऱ्या चौशात विकणारी वासरं वळू मालकं बरीचशी आहेत विकणारी, पण सर्वापेक्षा कमी वयात जास्त अनुभव बालाजी कांबळे वळू मालक लवंगीचे. यांना जर कुणी जर ओळखलं नसेल किंवा ह्यांना काय समजत नसेल, पण माझ्या अभ्यासानुसार एक नंबर नेमरी त्यांची. कारण का हे सांगतो, आज जुना बैल घेऊन गया लावणं ही सर्वात एक नंबर बुद्धी त्या माणसाची कमी वयात.
कमी वयात
कारण नवीन बैल घेऊन तयार करून गया लावाय चौसा होईपर्यंत त्या बैलाची वासरं कधीच निघू शकत नाही. आज तिकोंडी राजा आज महाराष्ट्रात जगात सर्वात गाजलेला बैल जगात, पण त्या बैलाची कधी वासरं मिळाली? जुळल्यानंतर बैलाची वासरं ती उजेडात आली, बैल जुळल्यानंतर.
बैल जुळल्यावर आणि लोकांनी घेतली पिल्लू असताना जाहिरातीच्या जीवावर.
किंवा तुमच्या हा हा आज तुमचं आज हेच ह्या बैलाच्या बापाच सिद्धापूर राजाचंच उदाहरण. आज आज बैल जुळला दोन वर्ष झाली, बरोबर आहे. आता तुमच्या घरी त्याचं वासरू एक नंबरात, म्हणजे एक नंबर सर्व्याचा बाप जन्मला. कधी जन्मला? बैल जुळल्यानंतर जन्मला. ही जे मेन पॉईंट आहे ही बालाजी कांबळे यांची नेमरी जी म्हणलं तर नवीन वळ सर्व वळू मालकापेक्षा वेगळी नेमरी आणि वेगळी डेअरिंग आणि धाडस. जुना बैल का घ्यावा ही सर्वात मेन महत्वाचा पॉईंट आहे बरं. कारण नवीन दुसरा चौसा बैल घेणं आणि चार वर्ष घालवणं त्यापेक्षा आता ह्यांच्या जुन्या बैला दोन्ही वासरं बैलांची एक नंबरात वासरं पडणार.
तर मला अशी कमी वयात तरुण वर्गाची बुद्धी जास्त असावी, त्यानंतर खिलार संगोपन वाढणारच आहे फिक्स, कारण तरुण वर्गाच्या हातात आहे खिलार संगोपन किती वाढवायचं आणि काय करायचं.
हां, जास्त अभ्यास. हां
तर बालाजी कांबळे हे वळू मालक आहेत आता सध्या कमी वयात, तर त्यांचं मत आज या शंभूला भेटलेत किंवा लांडगे मामा सोबत आलेत, माझ्यासोबत आलेत, एक दोन मिनिटं त्यांचं मत व्यक्त करून घेतोय. बालाजी नमस्कार, आपला परिचय आणि आपल्याला आज भेटीत काय वाटलं?
नमस्कार, माझं नाव बालाजी उत्तम कांबळे, मुक्काम पोस्ट लवंगी वटगे, तालुका जत, जिल्हा सांगली. आज याने म्हणजे मला दोघांनी पण सांगितलं होतं नेमकं जायचंय कुठं. <laughs> मला अचानक गाडी बस म्हणले, पण जातोय आपण, पण फेल कुठं वाय वायपट जात नाही ही मला गॅरंटी होती. कारण हे दोघे एकत्र झाल्यावर काय त्यांना दोन दिवस ना चार दिवस लागू दे म्हणलं, काय अडचण नाही, फक्त दोन चांगली माणसं आहेत ते जायच म्हणून. तुमच्या राजसाहेबाकडे पण जाऊन आलो, कोण बघितलं कोण चांगला वाटला आम्हाला. कारण एवढ्या दिवस बापल्या एवढं जगाचं सगळं उघड करते, ते वस्तू उघड करते, पण त्यांचं उघड करायला कुठं तर देवान बघितलं, आज आज बघितलं. मला असं वाटतंय बरेच वासरं तयार झाले, बरेच खोंड तयार झाली, कालवड तयार झाल्या. पण मी जवळ माझं तुमची ओळख चार तीन तीन वर्ष झाले असतील बहुतेक माझ्या तीन वर्षामध्ये. पण राजसाहेबांचं नाव एवढं सगळीकडे आहे, पण दारात वस्तू काही होईना. मला माझे मला वाटत मी तुम्हाला मी आणि मी माझं वैयक्तिक मत आहे, मी कुणाला नावं ठेवायचं नाही. आपलं आपलं चांगलं आणि लोकांचं वाईट कधी म्हणायचं नाही. हाय बाबा चांगला, आणि जो आपला जो आपला माणूस हाय जवळचा, बाबा मला इथे इथं जरा वाटायला लागलंय राजसाहेब जरा इथलं काय तर बघा असं मी सांगतोय.
सर्वांची चांगली.
तो दोन मा शिव्या का देणार तर चांगलं का म्हणणार, मग त्यासाठी. पण शंभूला मला आज खरंच विश्वास भेटत नाही, शंभू आहे का दुसरं कोण आहे खरं सांगायचं. आता जवळजवळ दीड वर्षाचा असताना मी बघितलं होतं, तारासाहेब योगेश महाराज संघ आलो होतो, रात्री सौदा करायला अविनाश मामा संघ आलो होतो. पण तेव्हा बैलच दिसत नव्हता. पण बैल खरंच मानलं पाहिजे, मालकाला मेन मानलं पाहिजे. बैल घडवला हे महत्व आहे. घडत जातोय पण ती घडवायला पण त्याला माणूस लागतोय तसा. नुसतं बैल दावणीला बांधून वैरण टाकून गावात फिरून चालत नसते, त्याला रात्र दिवस पायात झोपावं लागतं तेव्हा बैल राहते. नाहीतर गेला गावातून बैलांना शेंग हा हातभर मोडून घेतला ते उपयोग नाही हो. असं
म्हणजे कमी वयात अनुभव व्यवस्थित आणि भरपूर अनुभव सांगितलाय. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे खूप महत्त्वाचा आणि त्याचं उत्तर व्यवस्थित आणि योग्य देणार. कमी वयातली बुद्धी ही चांगल्या कामाला जर लागली असेल तर ती उत्तर योग्य देणार ही माझी खात्री आहे, म्हणून मी तरुण वर्गाला जगासमोर मांडतोय. तर बालाजी कांबळे, ह्या क्षेत्रात येण्यासाठी जी ऊर्जा भेटली, ह्या क्षेत्रात येण्यासाठी जी एनर्जी भेटली किंवा ह्या क्षेत्रात जे पदार्पण केलं तुम्ही, याच्या पाठीमागं कोणतरी गुरु असू शकतो किंवा या पाठीमागं कोणती तरी भेट असू शकते, ती गोष्ट सांगू शकाल का की बाबा अमुक अमक्याला भेटल्यानंतर माझ्या आयुष्यात प्रकाश पडला आणि त्यानंतर ह्या कामाला सगळा माझा वेग आला?
काय कसं होते माहिती आहे, आज तुमच्या पुढे बोलल्यानंतर दुसऱ्यांना वाटतं बाई हे राजसाहेबाच्या मोबाईलमध्ये बोलला म्हणजे राज राजसाहेबाचं नाव घेतलं पाहिजे आणि घेणार असं होतं ना. काय काय माणसाचं असं होतंय, कारण कॅमेरा राजसाहेबांनी चालू केला का बाबा राजसाहेब, आज अविनाश मामा चालू केला का ए बाबा अविनाश मामा एक नंबर, असं होऊ नये. माझं वैयक्तिक मत आहे, राजसाहेबांनी मला जवळजवळ कुणाची ओळख नव्हती. जवळ मी पस्तीस हजार रुपयाला खोंड आणला होता तेव्हा कुठला चॅनलवाल्याची कुठल्या खिलारची कुणाचीच ओळख नव्हती. तेव्हा राजसाहेबांनी राजसाहेबांची ओळख नव्हती, मेन बोबलत जाडो बोलत वळू मालकात मेन आला. नंतर तिथे येऊन शूटिंग काढली, नंतर राजसाहेबाची माझी ओळख आली. तेव्हापासून अख्ख्या तीन वर्ष झाले मला वाटते, तीन वर्षामागे अख्ख्या महाराष्ट्र कर्नाटकाचा पूर्ण अभ्यास केला कमी वयामध्ये मी. आणि फक्त खिल्लार शेतकऱ्याची शान यूट्यूब चॅनलमध्ये आज नटवणं थटवणं आणि व्हिडिओ काढणं स्टेटस ठेवणं ही गोष्ट वेगळी, पण ओरिजिनल खिल्लार दाखवणं ही फक्त खिल्लार शेतकऱ्याची शान या यूट्यूब चॅनलला मिळते. लोकांना वाटतं बाबा हे चार चार हजार पाच पाच हजार शूटिंगला घेते ते यूट्यूबला बोलवायचं कॅमेराला बोलवायचं, ते करून उपयोग नाही. जे खरं ओरिजिनल जे दिसतंय ते खिल्लार दाखवणं मेन माणसाला तुम्हाला ते जमतं, दुसरं कोणाला जमत नाही. नुसतं नटवणं आणि व्हिडिओ उभा मोठा असं धरून उपयोग नाही, जे असेल ते दाखवणं गरजेचं आहे.
सगळ्यांच्या समोर आभार मानतो बालाजीचं.
ओरिजिनल.
कमी वयात व्यवस्थित उत्तर आणि व्यवस्थित प्रतिसाद आणि व्यवस्थित अनुभव मांडला त्याबद्दल आणि बालाजी खरंच आभार मानतो परत एकदा, कारण जातीवंतपणे मन मोकळेपणानं ह्या क्षेत्रात जी ऊर्जा ज्याच्यामुळे भेटली किंवा ज्या व्यक्तीमुळे भेटली किंवा ज्या गोष्टीमुळे भेटली त्याचं व्यवस्थित सविस्तर उत्तर दिल्याबद्दल मनापासून मी आभारी.
नमस्कार. नाही, तुमचं पण मन मोकळे. आज मला जगाच्या प्रत्येक भागामध्ये कशामुळे गे- गेलो, फक्त तुमच्यामुळे गेलो, कारण कुणाची ओळख नव्हती. मेन कारण आहे तर राजसाहेब म्हणतोय मी. माझं जे कारण आहे फक्त राजसाहेब. ते राजसाहेब आहे, माझं भांडण होऊ द्या, काय करू द्या, काय बोलू द्या, आम्ही नाही होऊ दे, पण मेन कारण आहे, मेन माणूस आपला राज मळगे साहेब आहे, हे आपण कधी आयुष्यभर विसरत नाही, ही माझी गॅरंटी. कारण या खिल्लार क्षेत्रात कशासाठी आलोय मी, फक्त राजसाहेबामुळे आलोय. प- राजसाहेबाची पहिला सर्वप्रथम ओळख होती. मी साल सालगडी म्हणून होतो कौजेवाडीत कामाला, तुम्हाला पण माहित आहे. भर पावसात मी आलो होतो तुमच्या घरी, तुम्ही झोपा बसा म्हणला होता, तुम्ही बसला नाही. तसलं दोन तास पावसात भिजून ओझेवाडीला गेलो कामाला, कारण मला कामाची गरज होती तवा. पण तवा तसल्या टायमाला फोनला जाऊन राजसाहेब तेवढं हे करा, मग फोनवर एक दोन वर्ष बघितलं, नंतर बघितलं जसे तुमच्या शेतकरी शान युट्यूब चॅनलवरनं मला एवढं हे झालं, अनुभव मिळाला.
ठीक आहे मामा, धन्यवाद. तुम्ही सुद्धा मन मोकळेपणानं बोललात सडेतोड, बालाजी तुम्ही सडेतोड बोललात त्याबद्दल तुझंही मनापासून आभार आहे.
धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तर मंडळी, खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल बारकाईनं आणि शेवटपर्यंत अनुभवायला विसरू नका.
आलो आलो जरा.
आणि जातीनं एखाद्या गोष्टीसोबत जर कट्टर राहिलास तर तुमच्या नावाचा, तुमच्या कर्तृत्वाचा इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही. हा खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलचा शब्द लक्षात ठेवा. धन्यवाद.